नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये 2964 जागांसाठी सरकारी मेगा भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अधिकारी संवर्गातील पदे ज्या या ठिकाणी भरली जात आहेत, ज्यासाठी पात्रता कोणतीही पदवी राहील. अर्थात डिटेलमध्ये आपण याबाबतची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. पे स्केल सुद्धा तुम्हाला चांगला मिळत आहे, कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न या ठिकाणी करू शकता. महाराष्ट्रामध्येच अनेक ठिकाणी एक्झाम सेंटर दिलेले आहेत, नोकरी ठिकाण सुद्धा तुमचं महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, या ठिकाणी अर्ज करणे महत्त्वाचं राहील. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, तर मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल आयकॉन क्लिक कराल. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये मी माहिती प्रोव्हाइड केलेली आहे. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. एका चांगल्या रेप्युटेड बँकेमध्ये काम करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. बघा पुढे त्यांनी काय म्हणलं आहे तर recruitment of circle base officer CBO या पदांसाठी, सर्कल बेस ऑफिसर पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी 9/5 पासून 29/5 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. यासाठी जी टेस्ट असणार आहे मित्रांनो जुलै 2025 मध्ये टेंटेटिव्ह होईल असं त्यांनी सांगितलं आहे, ज्यासाठी जुलै 2025 मध्ये तुम्हाला एक्झाम द्यायची आहे. यामध्ये सर्वात अगोदर मी तुम्हाला इमॉल्युमेंट्स किंवा सॅलरी बेनिफिट्स या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता स्टार्टिंग बेसिक पे तुमची 48,480 ते 85,920 दरम्यान राहणार आहे. बेस्ट इन क्लास सॅलरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे, प्लस तुम्हाला या ठिकाणी स्केल टू 2 ॲडव्हान्स इन्क्रीमेंट सुद्धा त्या ठिकाणी मिळत आहेत. सो या सर्व गोष्टी जर बघितल्या तर नक्कीच एक महत्त्वाची एक चांगली पद तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे, ज्या व्यतिरिक्त तुम्हाला DA, HRA, lease rental, CCA, PF या गोष्टी सुद्धा मिळत आहेत. सो बेस्ट इन क्लास तुम्हाला सॅलरी आणि अदर बेनिफिट्स मिळत आहेत. पुढे आपण बघूया वॅकन्सीज किती आहेत, तर जवळपास 3000 वॅकन्सीज मित्रांनो ऑल ओव्हर इंडिया या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, 2900 प्लस जागा. मात्र महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर 350 जागांसाठी तुम्ही अप्लाय करू शकता, ज्यासाठी तुम्हाला मराठी भाषा येणे आवश्यक आहे. So number of vacancies compare to other state महाराष्ट्रामध्ये चांगले आहेत, तुम्ही प्रयत्न करणे या ठिकाणी आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र स्टेटसाठी 250, तर मुंबई मेट्रोमध्ये महाराष्ट्र आणि गोवा स्टेट अंडर जे येतात, ज्यामध्ये मराठी किंवा कोकणी भाषा हवी आहे त्याला 100 जागा आहेत. अशा टोटल 250 प्लस 100 350 जागा या महाराष्ट्र कॅडरसाठी त्यांनी ठेवलेल्या आहेत, ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. याचं वॅकन्सी कॅटेगरी वाईज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, त्या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी मित्रांनो यासाठी एलिजिबिलिटी कंडिशन्स काय राहणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रॅज्युएशन इन एनी डिसिप्लिन असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. कोणत्या विषयामध्ये ग्रॅज्युएशन तुमचं झालेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. या व्यतिरिक्त एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेली आहे, ज्यामध्ये मिनिमम 2 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला या पदासाठी असणे आवश्यक आहे, शेड्यूल कमर्शियल बँकमधला किंवा रिजनल कोणत्याही बँकेमधला अर्ज करण्यासाठी. सो हे फार महत्त्वाचं आहे.
कोणतीही पदवी प्लस तुमच्याकडे 2 इयर्सचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर बघा, यासाठी एज लिमिट काय राहणार आहे, जे तुम्हाला 30/4/2025ला कॅल्क्युलेट करायचं आहे. 21 ते 30 वर्षे एज लिमिट हे या ठिकाणी ओपन कॅटेगरीला राहणार आहे. यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष, अपंगांमध्ये SC ST 15 वर्ष, OBC 13 वर्ष आणि जनरल EWS 10 वर्ष, एक्स सर्व्हिसमॅन यांना सुद्धा सर्व्हिस प्लस 5 इयर्स क्रायटेरिया यानुसार एज तुम्हाला तुमचं कॅल्क्युलेट करायचं आहे आणि या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. लक्षात घ्या, एक्सपिरियन्स मागितला तरी 21 ते 30 वर्षच एज लिमिट ओपनसाठी या ठिकाणी राहणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे. सिलेक्शन प्रोसेसमध्ये तुम्ही बघू शकता ऑनलाईन टेस्ट, स्क्रीनिंग आणि इंटरव्ह्यू याबाबत तुमची सिलेक्शन होईल. ऑनलाईन टेस्टमध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी 120 मार्क्स आणि डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट 50 मार्कांसाठी या ठिकाणी असणार आहे. यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टेस्टमध्ये तुम्ही बघू शकता English language, banking knowledge, general awareness आणि कॉम्प्युटर ॲप्टिट्यूड याबाबतचे 120 क्वेश्चन्स 120 मार्कांसाठी विचारलेले आहेत. टोटल 2 तासाचा ड्युरेशन तुम्हाला दिलेला आहे आणि त्यानंतर डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट सुद्धा तुमची या ठिकाणी होणार आहे, जी 30 मिनिटांची असणार आहे, ज्यामध्ये लेटर रायटिंग आणि एसे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. सो टोटल 2 क्वेश्चन असणार आहे 50 मार्कांसाठी. अशी टोटल तुमची एक्झाम या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. निगेटिव्ह मार्किंग सुद्धा या ठिकाणी नो निगेटिव्ह मार्किंग सांगितलेलं आहे. There will be no penalty for wrong answer. ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, हे फार महत्त्वाचं आहे. सो यानुसार तुम्ही तुमची तयारी या ठिकाणी करू शकता. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे बँकिंगचा सिलेबस आहे मित्रांनो, मात्र निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, प्लस तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट सुद्धा या ठिकाणी द्यावी लागणार आहे. आता यासाठी ऑनलाईन एक्झामिनेशनसाठी सेंटर्स बघा महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आहेत, तर अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region, Satara ही इतके एक्झामिनेशन सेंटर्स त्यांनी दिले आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम या ठिकाणी देऊ शकता. फार महत्त्वाचं आहे तुम्हाला या ठिकाणी एक्झाम सेंटर्स ॲक्सेसिबल असणे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी अर्ज करणे आवश्यक आहे. नजीकचं एक्झाम सेंटर तुम्हाला मिळेल त्या बेसिसवर तुम्ही एक्झाम देऊ शकता. आता यासाठी ॲप्लिकेशन फी बघा, जनरल EWS आणि OBCला 750 रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला ही फी त्या ठिकाणी भरायची आहे. तर SC ST हँडिकॅपला कोणतीही फॉर्म फी घेतलेली नाही. विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी या पदासाठी अर्ज करू शकता. अप्लाय कशा प्रकारे करायचा आहे, तर अप्लाय करण्यासाठी 9/5/2025 पासून तुम्ही 29/5/2025 पर्यंत यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला eMahaJobs ॲपवर वेबसाईट व्हिजिट करायचा आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. एक चांगली संधी आहे मित्रांनो, भरपूर जागा आहेत, जवळपास 2900 प्लस जागा ऑल ओव्हर इंडिया भरल्या जाणार आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर महाराष्ट्र सरकारसाठी जवळपास 350 जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. मात्र एक निगेटिव्ह म्हणता येईल आपल्याला या भरतीची, ते म्हणजे एक्सपिरियन्स या ठिकाणी 2 वर्षाचा कंपल्सरी आहे अर्ज करण्यासाठी शेड्यूल बँकचा किंवा रुरल बँकचा, तरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. सो या बेसिसवर जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही नक्की या ठिकाणी अर्ज करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन क्लिक कराल. धन्यवाद.